वेगवेगळ्या भ्रष्टाचाराच्या कारणामुळे नेहमीच चर्चेत राहणाऱ्या पंकजा मुंडे यांच्या महिला आणि बाल विकास विभागात 106 कोटी रुपयांचा आणखीन एक मोबाईल घोटाळा केल्याचा आरोप होतोय. अंगणवाडी सेविकांसाठी खरेदी करावयाच्या 6,000 रुपये किमतीच्या मोबाईलची 8,877 रुपयांना खरेदी करून हा घोटाळा करण्यात आला असल्याचा आरोप विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केला आहे. या प्रकरणी त्यांनी न्यायालयीन चौकशी करण्याची मागणीही केली आहे.
2018ला पॅनासॉनिकने एल्युगा i7 नावाचा हे मॉडेल इंट्रोड्यूस केलं. त्यावेळेस मार्केटमध्ये ते मॉडेल चाललं नाही. काही दिवसानंतर पॅनासॉनिकने ते मोबाईल मॉडेल ते बंद केलं. आता तेच मॉडेल जे मार्केटमध्ये नाही, पण कुठंतरी त्यावेळेस ते मार्केटमध्ये आलं पण चाललं नाही, कुणाकडे तरी स्टॉक पडलेला आहे, अशा मोबाईलची खरेदी या ठिकाणी महिला बाल विकासनी केलेली आहे. हा सगळ्यात मोठा आत्ता घोटाळा आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.